उद्या ईश्वराची पूजा आहे, दत्ताला नैवेद्य पक्वानाचा वाडा. बरोबर? काय, उद्या ईश्वराची पूजा आहे, मग उत्तरेकडून सुरुवात करायची. आपल्या प्रश्नाला नेहमी कुठून सुरुवात होते? उत्तरापासून, म्हणून उत्तरेकडून सुरुवात करायची. उत्तर उद्याचं काय, जे काही पहिलं अक्षर आहे उ, त्यातलं उत्तर. ईश्वरचं काय केलंय? ईशान्य. पू म्हणजे पूर्व.
पूर्व,
त्यानंतर आहेतलं आग्नेय. त्यानंतर दत्ताला त्यामधलं द आहे ते दक्षिण.
दक्षिण,
नंतर नैवेद्यामधलं नै काय? नैऋत्य.
नैऋत्य,
नंतर पक्वानाचा मधील प मधील पश्चिम.
पश्चिम,
आणि वा हाय काय? वाडामधील काय?
वायव्य.
वायव्य ही दिशा आहे. त्या पद्धतीने ही ट्रिक लक्षात ठेवायची सगळ्यांनी. काय आहे म्हणा बघा सगळे, उद्या
ईश्वराची पूजा आहे, दत्ताला नैवेद्य पक्वानाचा वाडा.
हे एक वाक्य लक्षात ठेवलं की सगळ्या आपल्या दिशा लक्षात राहतात, होय की नाही? बरोबर काय? ओके.